खर्च झाला ना, 10,000 रुपये कुठून काढणार शेतकरी? समोरचं त्याचं उदरनिर्वाह कसं भागवणार? त्याच्या कुटुंबामध्ये साधारणली 5 ते 10 सदस्य असतील. छोटं कुटुंब असेल तर साधारणली 4 सदस्य असणं हे साहजिकच आहे. मग यावरती कसं कुटुंब चालवणार? समजा त्यामध्ये आंतरपीक घेतला, आंतरपिकाचे जर तुरीचं उदाहरण घेतलं तर आपण तुरीचं उदाहरण घेतलं तर पेरणीसाठी आपल्याला 1,500 रुपयाचा खर्च येतो, फवारणीसाठी आपल्याला 1,500 रुपयाचा खर्च येतो. या पद्धतीने आपल्याला दाखवण्यात येत आहे. आणि या पद्धतीने जर खर्च झाला असेल तर साधारणतः सर्व खर्च मिळून पेरणीसाठी 1,500 रुपये, फवारणीसाठी 1,500 रुपये आणि दुसरी फवारणी साधारण 3 फवारणी कराव्या लागतात. त्यामध्ये 1,500 रुपयाची पहिली, दुसरी 2,000 रुपयाची आणि तिसरी फवारणी केली तर महागातलं औषध मारून 2,500 रुपयांची, सर्व फवारण्याचा खर्च मिळून 6,000 रुपये. मग काढणीसाठी 1,500 रुपये, रास करण्यासाठी 1,000 रुपये. अशा पद्धतीने सर्व घरी आणण्यासाठी, बाजारपेठेत नेण्यासाठी सर्व खर्च काढला तर आंतरपिकांचा म्हणजेच आपण सोयाबीन आणि तूर हे दोन्ही पिकं घेत असतो, आंतरपीक घेत असतो, त्यामध्ये 11,000 रुपयाचा खर्च पकडतो. या 11,000 रुपयाचा खर्च पकडल्यानंतर साधारणतः एकराला 5 क्विंटल सोयाबीन धरा, 5 क्विंटल तूर धरा, सॉरी 5 क्विंटल तूर झाली तर 7,000 रुपयाप्रमाणे सातापाच्या 35,000 रुपयांची तूर होत असते. यामध्ये 11,000 रुपये जर वजा केले म्हणजे येणारा खर्च जो वजा केला तर 24,000 रुपये होते. मग त्या पद्धतीने 10% पद्धतीने 74,000 रुपयाची जर यांनी 7,400 रुपये जर भाव दिला तर 74,000 रुपये हे सोयाबीनचा खर्च आणि होणारा खर्च हे लेवल झालं, म्हणजेच मायनस मायनस झालं, झिरो उरले. मग आंतरपीक घेतल्यानंतर शेतकऱ्याकडे उरतात 24,000 रुपये. 24,000 रुपयामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये साधारण 4 सदस्य धरा, वरच्या काठी 4 सदस्याला जर 24,000 रुपयाची रक्कम कशी पुरणार? त्यामध्ये कपडा आहे, त्यांचे शिक्षण आहे, त्यांचे दवाखाना आहे, त्यांचे इतर गरजा आहेत, हे लाईट बिल आहे, हे सर्व कसे भागणार? मग ह्या 24,000 रुपयामध्ये राजकारण्यांना जवळपास 1.5-1.5 ते 2-2 लाख रुपयांचा पगार आणि त्यामध्ये त्यांना जे त्यांचा दवाखाना असेल ते फुकट, त्यांचा प्रवास असेल ते फुकट, वरतून भाडे फुकट, त्यानंतर वरतून खर्चासाठी ही रक्कम दिली जाते. मग यामध्ये या देशामध्ये नेमकं शेतकरी गरीब का हा होणारा मंत्री, खासदार, आमदार हे मंत्री गरीब, हीच परिस्थिती आणि हीच शोकांतिका आहे. या राजकारण्याला फक्त स्वतःचे घर भरणे हेच दिसत असते आणि शेतकऱ्यांची होणारी दुरावस्था ही दिसत नाही. म्हणून म्हणतो शेतकऱ्यांनी एकदाच एकत्रित या, तर एकत्रित आल्यानंतर असा उठाव करा की शेतकऱ्यांचे कायमस्वरूपी होणारे प्रश्न, निर्माण होणारे प्रश्न मिटले पाहिजेत. यामुळे हा एक व्हिडिओ, हा लाईव्ह घेण्याचा एकच कारण होतं की या शेतकऱ्यांना MRP ठरवण्याचा आणि त्यावरती 15 ते 20% मुनाफा मिळवण्याचा अधिकार आहे, तो मिळवायलाच पाहिजे आणि त्यासाठी मोठं आंदोलन एकदाच काय आहे ते केलं पाहिजे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य आवडेल किंवा अवश्य तुमच्या कामी येईल हीच अपेक्षा, माफक अपेक्षा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या. धन्यवाद.